हाय भावा बहिणींनो, समजा जेवण झालं का भावा बहिणी? आता वाजले, आता वाजल्या चार वाजले असतील बहुतेक, चार किंवा तरी वाजले असले भावा बहिणींनो. भावा बहिणींनो, आता म्हणजे रात्र म्हणजे आमच्या ह्यातली यात्रा झाली काल, चांगली पार पडली. आता आयला म्हणलो होतो तू आका बरे नाक म्हणून म्हणजे होते वाटतं आयला चल चल म्हणून. आय काय नाही, मी आयला म्हणलो होतं भावा बहिणींनो, मी तर आकडा आकडा वाजवा चाललो या कुस्त्या, तिकडे ये आणि मला फोन लाव म्हणलं होतं त्याला. मी पैसे मग लागते, मी मोबाईल पाठवतो. बाबांना आलेच नाही तिथं. मी पण आता मला बी काय भावा बहिणी जत्रा ना बघा बघाय भेटली. आता मला बी जत्रा ना बघाय भेटली, कारण की बाबा बहिणी असतो वाजवायला गुतल्यावर वा वाजवायला गुतल्या मी. मला म्हणजे मला काही भेटत नाही बघा भाऊ बहिणींनो. तो का तो कोणतं सकाळ मागे हलकी सोडून ठेवली या भाऊ, हलकी म्हणजे हलकी हलकीच फुटली काल, हलकी फुटली बा काल. मी आणलं बघ या येतात हातातलं एवढं आपलं आणलं, लय काय ना आणलं गबाळ गबाळ एवढं आणलं हातातलं ब्रेसलेट लोकांमुळे आणली या, रुद्राक्ष माळ आणली या, रुद्राक्ष. बाबा ना आता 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 काम पण नाही सध्याच्याला. पण आता सकाळी आलता फोन मिस्त्रीचा, म्हणलं उद्यापासून काय म्हणलं चल. तर बाबा पण आता उद्यापासून जमणार नाही बरं का. त्याला म्हणलं शुक्रवार रविवारपासून जमणार झाला कामाला, रे रे रविवारपासून त्यांना म्हणलं जाऊ कामाला भावा बहिणींनो. भावा बहिणींनो, आता बायको आता बायको बायको तर असतं ना भावा बहिणींनो, तिला घेतलं असतं काहीतरी लाली लिपस्टिक नख पाहिजेस काय मेकअप सामान सामान याला घेतलं असतं बाप म्हणलं बाबा भावा बहिणींनो. पण तिची तर नाही आणि मोकात आणून काय काय तो फायदा लिपस्टिक भावा बहिणींनो. लिपस्टिक आणली असते ना पाहिलीस तसलं फाउंडेशन तसलं म्हणजे मेकअपचा बॉक्स असतो ते आणलं त्याला असता, बांगड्या घेतल्या असत्या, साप घेतलं असतं भावा बहिणींनो. पण तिची ती ही जी घेताना नांदायला नाही मोकळ्यात घेऊन द्यायचं कुणाला भावा बहिणींनो. भावा बहिणी काय ते पण नाही, गर्लफ्रेंड पण नाही माझी, त्याला घे त्याला ह्याला द्या घेऊन, काहीच नाही बाबा भावा बहिणींनो.
आता जर जत्रा गेलं माघारी येऊन भाऊ बहिणीनो लय बेकार वाटतं, लय वाटतं. वरस वरस आता कधी येणार आता ते आता जर जत्रा येणार आहे पुढल्या वर्षीच.
येणार आहे.
या वर्षी काय नाही, आता झालं जत- जत्रा झाली कालच.
पुढल्याच वर्षी येणार आहे.
बाबा म्हणला काय सकाळ नाही ते काम मायरूला माहेश्वरी
माहेर कुठे आहे ग?
येत आहे इकडं आहे, इकडं इकडं आहे बाबा.
काय?
आता इथं माहेर इथं बसली येऊन तर एवढ्याला माहित नाही माहेर कुठं आहे म्हणते.
माहेर आली का ग?
आहे की इथं
आली का? बाबू बाबू
बाबा का सगळं
कुठे गेला होता का बाबू?
कर म्हणा या का सकट कर म्हणा भावा बहिणींना. लय वाटतंय उभं वाटतंय.
तू कुठे गेलती तू?
ते कुठे बी जाते हिंडते कुत्र्यावानी ना, चप्पल पात घाला ना काय करा नाही.
तिकडे येतो.
चप्पल नव्हती काय?
नुसते हिंडते भावा बहिणीनं मारू तर तिला कामच नाही ते हिंड हिंड.
हो कोणाला?
थांब मला, थांब मला काटा दिसलाय.
कुठे कुठे? थांब मला बघू दे काटा आहे का. थांब.
इथं बसलाय.
काय सांगा बघ काय ते काय दुसरं.
हा बाई इकडे जरा. ते काटा आहे का? नसतोय का?
भावानं झोप लागली.
नसतोय.
अहो, पोरीनं पायात काटा केवढा घुसून आले.
गलती कुठं काटा बसतो होय ग?
कुठे गेलती का तू बाबू?
इकडे यायचे होते मी, मग तवरच्या काटा बस.
बाबा बिन
असं का असं कसं पुसलं काटा तवर
चप्पल नव्हती घातली.
चपलात ना घालत ते
हळू कर बाबा.
ते चपलात नाही ते मारू वापरत. एवढं बोट घेतला तर का घालत नाही ते चपल्या.
असं असं थांब थांब थांब.
हा बाई. थांब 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 थांब. नाही काटा नाही.
थांब की असं दाबायचं असतं.
दा- दाबायचं असतं आणि ते दाबल्या मग रक्त निघल्या.
नाही येत.
तर भावा पण आता
तिकडे ते मला कुठंतरी काटा घुसलाय, त्या पायात घुसलाय.
शनिवार आठवड्याचा बाजार असतो.
अगं पण तुझी
आता उद्या रा- राहायचं घरी
काय गरज होती का जायची?
उजेड सारखं अगं.
आणि आपलं रविवारपासून काम गाठायचं भाऊ बहिणींनो.
उजेड.
हप्ता पाणी बी आला, गाडीचा हप्ता बी आला तर.
आव्या तुला मी गोळी आणायला लावली होती आव्या.
कसली पोळी?
पोळी नाही गोळी. बाहेर बी झाला का तो?
कशी पोळी आणणार?
आरती माझी टाच चमकती या पाय. चालायला ये नाही काहीच होय नाही.
लोकांना बंदचा कुठं आणू? बंद आहे मेडिकल, बंद आहे.
मेडिकल नाही चालू ती.
आता तुझा मोबाईल दे इकडे लाईट करून.
बाबा बरं सकाळपासनं सकाळपासून बघा पाकवून नुसतं जुलाब नुसतं व्हायचं जुलाब.
मला बाहेर जाऊ बघू दे काढता येईल का ते.
इथं या लगेच कुठं जाऊ नकोच.
काय झालं काय माहिती.
हा कशाच्या काम पडा नाही काय होय नाही काय होणार नाही.
माहेर नुसते इकडे तिकडे वना वना हिंडते. तिला ते काय नसतं का मायराला? ते येतं ना या एकच आहे, या आठच त्याचं एकच आहे.
काय कुठं जाते कुठे गेली रे सकाळपासून माकडा मी
बाकी मावळ लगेच यायचं भावा बहिणींना
मग इथं घेतलाय की मी गार्डन माझं. काय भावा बहिणींना सांगतोस कुठे गेली मी होय रे माकडा. उगाच आपलं काहीतरी बोलायचं म्हणून बोलतो काय लय चापटे नाव्या तुला मी नाटकं करू नकोस.
तेवढंच येतं आपल्याला लोकांना दादगिरी लोक करा भावा बहिणींना.
मग अरे पण मी गेली का कुठं?
भावा बहिणींना योग्य दिसते अशी ना चबरे
हा तुझ्यासारखेच.
ते असे म्हणजे तिथे स्वभाव गरीब आहे आत्मा त्याचं म्हणणं जास्त चबरे आहे.
हा तुझ्यासारखं. अरे चॅप्टर तू तुम्हाला चॅप्टर म्हणावं र, मला नाही चॅप्टर म्हणावं.
हा आम्ही लोक काय
चॅप्टर तर तुम्ही लोक आहे. माझ्या भो माझ्या भोळ्या बाबड्या स्वभावाचा फायदा घेता तुम्ही लोक, कळलं का?
मग काय भोळा बाबडा तो स्वभाव माहित माहीतच नाही होई स्वभाव तुझा भोळा बाबडा.
चाबरे चाबरे तेच म्हणलं कुशाल मला म्हणतोय दिसते अशी नाही योग्य म्हणून नाही तर तुला कुत्र्याच्या आईने हाणे चाबरे.
हा आता गेले दिवस ती
हो गेलो बाई दिवस. मग आठवणी आणू का?
दिवस गेले
गेले ते दिवस राहिले ते आठवणी आठवण आणू मग
दिवस गेले. बाबा बोलून मी तेव्हा बारका होतो का नाही तेव्हा मग मला हे दोघं लय मारायची.
तेच म्हणलं. हा होय की लय मारायचं तुला.
हे बहीण लय मार लय लय तेव्हा मारायची.
हो लय मारू मारू घ्यायचं अरे मग काय.
हा आणि त्या मोठ्या बहिणीनं तर आम्ही तिकडं चाललो होतो मेवणीकडं आणि तिच्या टाकड कुत्रं आडवं गेलं आडवं आलं तबजसनं होटा पडलं मला मोठ्या बहिणीनं.
हम्म हम्म हो मग काय लय बहिणीच.
बाबा नाही गेलते का आम्हाला बाप कुठे गेलता काय माहिती बाप.
हो बघायचं ना कुठे गेलता बापी.
मी तेव्हा काय मोठा होतो काय बघायला. बाबा बनवता तेव्हा मी त्यावेळेस मी मारू एवढा असं तेव्हा मला पाडलं होतं तिनं.
हम्म तेव्हापासून चालू आहेस.
तेव्हापासून का नाही जिबड शेंडा शेंडा गेला तुटला माझा बबडा बोलतोय.
हो म्हणून बाबडा बोलायला लागला ते.
मारू बसली हातपाय पिळत काटा खायला गेला नाही का काटा त्याचा. बाबा आता आयला भूक लागली तिला म्हणते आई म्हणलं मेवा मेवा खा.
तिला चांगलं पाहिजे खायला.
म्हणते नको मेवा.
मेवा तिला ही व्हाय नाही चव लागा नाही टेस्ट लागा नाही ते मेव्याची.
आता आता याला आता याला काय आणून द्यावं खायला.
पायाला बघायचं काय झाले?
चांगलं चुंगलं पाहिजे तिला.
गरा पडला गरा पडलाय
घर पडला हा पायाला घर पडलं.
आता तो गरा पडलाय पायाला माझ्या.
शिमेंटामध्ये काय वड्या मारा गेल काय कुठं घर पडायला पायाला.
हो आ, मी चप्पल घातली त्याला केलता.
शेपट घर घर पड.
माझा कुठं पडला बघा.
कोण नाही का करा
हम्म. खरंच काय अगं? बेकार चपलीची कुठे हिंडू नकोच. वाना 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 वाना.
तिला लय हिंडावं लागतं.
कुठंतरी काटा उचललं तर ये नाही कुठं काय काय ते.
मी इथंच करते मायरो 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 तर लांब फरारी झाली मायरो.
हे.
मग राहत्या हाय करते तिच्या.
माहित आहे हाय मी.
हा मायरो ताय हाय मायरो ताय.
हा पाय तो तू माझी बहीण नाही होय तो.
कोण हाय की मग?
हम्म. नुसतं नुसतं हिंडायला पाहिजे मायरोला.
तू म्हण अगं थांब थांब
हा
म्हणणार जा घरी जा म्हणणार काय?
मायला म्हणलं होतं भाऊ बनवून ये आका बरे मला फोन लाव, पैसे देतो आकाला पाठवतो. काय माझ्या आका झाले बेजार त्याला
आका म्हणलं थुई
बाकी चाबरा आधी येऊ दे म्हणतोय, परत आका म्हणतोय, लय चाबरा आहे अगं ह्यो.
चल म्हणून बायका येत नव्हते बघाय तिकडे भावा बोलून.
आका म्हणणार
हा काय
आय नको, आय म्हणायचे नको मला नको मला.
परत अं, ती म्हणणार काय
येऊ दे म्हणतोय.
मग राहू म्हटले असं
येऊ गे म्हणणार असं कर.
हा.
ते म्हटलं असं राहते. आता गेले तर ते कुठं म्हणायची या सतर म्हणून स्वयंपाक करायला
हम्म.
गेलं तर कुठं जावत नाही आयला काय तेव्हा भावा बहिणीला हे ह्याला कुठं जावत नाही हिंडावत नाही आयला.
सरी पडला तिला आंघोळ घालायची तर घातलीच नाही पुरीला पुरीला. अंकल मी तुझी बहीण आहे ना?
माझ्या बहीण आहे माझी.
असली झालेली
हो झाली आयला.
I I I मी अंकलची बहीण आहे का?
चल भाऊ बहीण आता आपलं आता मस्त मस्तपैकी यात्रा बित्रा पार पडली.
काही ते बोला नाही चालत.
आता आता आपलं काम बघायचं.
सर पडला
आणि हप्ता आता आधा हप्ता भरायचा भाऊ बहिणीनं एप्रिलमधला. मग पैशाला काय
तो कवच म्हणला नाही तू बहीण आहे माझी.
झालं टेन्शन डोक्याला नाही पडायच्याला भाऊ बहिणीनं. बाबानं अजून केवढा एक वर्षभर अजून पुढला अजून दोन वर्ष हप्ता भरायचा आहे मला अजून. हे अजून ते चालूच वर्षभरून.
एवढी बारकी बहीण अंकल
आता आता बाबा बनवून आता हायतवर काम काम करायचं.
एवढी.
आता ह्याच्यामध्ये कसं असतं उन्हाळ्यात काम कुठं असं नसतं, असा विषय असतो. उन्हाळ्यामध्ये नसतं ना भाऊ बनवणं माले कालवाई नसतं, पाणी नसतं, त्यामुळं ते का नाही मला लोक काम त्यांचं काम बट बंद ठेवतात काम बंद.
सर पडला
यामुळे भाऊ बनेल ना आता ह्याच्यावर काम करायचं. आता उन्हाळ्यामध्ये कांदा असतात काढा कोणाचं बी गरज फक्त कांदा काढा भाऊ बहिणीनं आणि कांदा काढा जायचं.
पड
चला भाऊ बनवलं मग ब्युटिफुल व्हिडिओमध्ये. Bye bye.